श्री स्वामी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या मंगळवार सोळा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी अष्टमी आलेली आहे. या अष्टमीला आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय करायचे आहेत, आपल्या कुलस्वामिनीची आपल्या कुलस्वामिनीला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची कोणती सेवा करायची आहे या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही सेवा आपण अष्टमीला करणं का गरजेचं आहे ही ही सर्व काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पाहावा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती आहे ते मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. चैत्र महिन्यातील अष्टमीला विशेष असं महत्त्व आहे, कारण चैत्र नवरात्री सध्या चालू आहे आणि या चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी आहे आलेली. या अष्टमीला आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची कुमारी स्वरूपाची सेवा आहे ती करायची आहे. कुमारी रूपाची सेवा केल्याने ती लवकर फलदायी ठरते. या दिवशी आपण ज्या ज्या काही सेवा करू देवीच्या, त्याने देवी अतिशय शीघ्र गतीने प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद आहे हा ती देते आपल्याला. इतके हे दुर्गा मातेचे कुमारी स्वरूप आहे, हे प्रभावशाली आहे. त्यामुळे देवीच्या अष्टमीच्या दिवशी ज्या काही आपण सेवा, जे काही उपाय करू हे खूप प्रभावशाली आणि खूप गरजेचं असतं ते करणं. म्हणून आपण या दिवशी आपल्या कुलस्वामिनीची जितकी सेवा आपल्या आपल्याच्यानं करणं शक्य होईल तितकी आपण करायचे आहे, कारण हा इतका महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशीच आपल्या भवानी मातेच्या उत्पत्ती झालेली आहे, म्हणून आपण या दिवशी आपल्या कुलस्वामिनी देवीची सेवा आहे ती करायची आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी कोणकोणत्या सेवा करू शकतो आणि कोणकोणते उपाय करू शकतो या संदर्भात सर्व काही माहिती आहे ते आता आपण पाहूया. या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या दुर्गा मातेच्या कुमारी स्वरूपाचं जे कन्यापूजन आहे ते करायचं आहे. म्हणजे आपल्या घरी आपल्याला विषम संख्यात एक, तीन, पाच, सात, नऊ अशा विषम संख्यात कितीही आपल्याला मिळाल्या तरी मुली चालतील, एक एक जरी असली तरीही चालू शकते. त्यांचं आपल्याला कन्यापूजन आहे ते संध्याकाळच्या देव आपण दिवा लागण्याची जी वेळ असते म्हणजे गोरज मुहूर्त, त्यावेळेस आपल्याला कन्यापूजन आहे ते करायचं आहे. तर कन्यापूजन करताना आपण त्या मुलींना आपण ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये कन्यापूजन आपण केलेलं होतं त्याचप्रमाणे आपण आत्ताही अशाच तशाच पद्धतीने हे कन्यापूजन आहे ते आपण करायचं आहे. त्या मुलींना मुलींची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर त्या मुलींना आपण काहीतरी गोड खीरीचा प्रसाद किंवा एखादं फळ असेल काही त्यांना गोड असं खाऊ द्यायचं आहे आणि त्यांना एखादी भेटवस्तू आपल्या इच्छेनुसार आपल्या यथाशक्तीनुसार आपण त्यांना भेटवस्तू आहे ती द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कन्यापूजन आहे ते या दिवशी करायचं आहे, कारण या अष्टमीच्या दिवशी कन्यापूजनाला विशेष असं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपण कन्यापूजन आहे ते नक्कीच करावं. याने आपल्या देवीचा मानसन्मानही होतो आणि देवीचं आपलं शुभाशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो. त्याचबरोबर या कन्यापूजन करत असताना त्यांच्यासोबत जर आपल्याला जर शक्य असेल, जवळपास जर असेल एखादा मुलगा, तर तुम्ही त्या एका कमीत कमी या सर्व मुलींसोबत एका मुलालाही आपण त्याचंही पूजन करून त्यालाही आपण काहीतरी गोड खाऊ देऊन त्याचाही मानसन्मान करायचा आहे, कारण तो देवीचा रक्षक म्हणून त्याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. त्याचबरोबर आपण आता दुसरं अजून कोणता उपाय करू शकतो, तर त्याचबरोबर आपण दुसरा एक अजून उपाय करायचा आहे, तो म्हणजे लवंगार्चन. लवंगार्चन आहे ते आपल्याला करायचं आहे. तर ते लवंगार्चन कसं करायचं आहे, लवंगार्चन करण्यासाठी आपण अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न अशा विषम प्रमाणात आपण लवंगा आपल्याला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या घ्यायच्या आहेत. आणि आपण ही ही सेवा आहे ती आपण दिवस दिवस मावळण्याच्या टायमिंगलाच ही म्हणजेच प्रदोष काळामध्येच ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आपण देवीच्या समोर आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे आणि आपल्या कुलस्वामिनीचं नाव घ्यायचं आहे. आपली जी कोणती कुलस्वामिनी आहे तिचं नाव घ्यायचं आहे आणि तिचा आपल्या देवघरामध्ये जो काही टाक असेल किंवा मूर्ती आहे तिच्या समोर आपल्याला एक एक लवंग आहे ते तिचं नाव घेऊन ती अर्पण देवीच्या पायाशेजारी अर्पण आपल्याला ती लवंग करायची आहे. पण ती लवंग ठेवताना त्या लवंगचं जे फूल आहे ते आपल्याकडे करायचं आणि त्याचं जे पाठीमागचं जे दांड्याची जे बाजू आहे ती देवीच्या पायाकडे करायचं. अशा पद्धतीने ते आपण अर्पण करायचं आणि प्रत्येक लवंग असेल ती फूल असलेलीच घ्यायची आहे. ज्याचं फूल निघालेलं आहे अशी लवंग आहे ती आपण घ्यायची नाही. ही ही सेवा खूप प्रभावशाली सेवा आहे. याने आपल्या कुलदेवीचं मानसन्मानही होतो आणि आपली कुलस्वामिनीचा शुभाशीर्वादही आपल्याला मिळतो. म्हणून ही सेवा आहे ती या अष्टमीच्या दिवशी आपण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जर शक्य झालं तर जे लक्ष्मी अष्टक आहे त्याचंही वाचन आपल्याला कमीत कमी एकदा तरी या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर अजून अजून एक उपाय आहे तो करायचा आहे. जर आपल्याकडे जर एखादी चांदीची वाटी असेल तर आपण त्याच्यामध्ये हा उपाय करायचा आहे. चांदीची जर वाटी जर नसेल तर तुम्ही मातीची वाटी घेतली तरी चालेल, पण चांदीच्या वाटीमध्ये हा उपाय केलेला खूप प्रभावशाली उपाय होऊ शकतो. म्हणून जर तुमच्याकडे छोटीशी का असेना पण असली तरी चालेल, त्यामध्ये हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, भीमसेन कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहे.
त्या वाटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये गुलाबाचं फूल आहे त्याच्या पाकळ्या करून टाकायच्या आहेत आणि त्याचं धूप आहे ते तयार करायचं आहे. म्हणजे ज्या गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत त्याच्यावरती ते भीमसेन कापराच्या दोन वड्या टाकायच्या आणि ते प्रज्वलित करायचं आणि ते प्रज्वलित केलेला जो धूप आहे तो आपण सर्व आपल्या घरभर आहेत, टॉयलेट आणि बाथरूम सोडून सर्व घरभर आहेत ती धूप आहे ते फिरवायचे आहे. या याने काय होतं, याने आपल्या घरामध्ये चैतन्यमय वातावरण निर्माण होतं. घरामधील सर्व निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते आणि घरामधील वातावरण आहे ते प्रसन्नमय आणि आनंदमय होतं. त्या त्यासाठी हा आपण उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अजूनही एक उपाय आहे तोही आपण करू शकतो, तो म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचा शुभ आशीर्वाद मिळण्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर काही वाईट नजर असेल किंवा एखाद्या म्हणजे एखाद्याने आपल्याला काही केलेलं असू शकतं किंवा घरामध्ये भांडण तंडण जर होत असतील त्यासाठी हा हा उपाय आहे तो शुभ उपाय मानला जातो. किंवा आपल्या कुलदैवतांचं कोणी बंधन केलेलं असेल, आपण कुलदैवताची कितीही कुलदेवीची सेवा जरी केली तरी ती आपल्याला त्याचं काही फळ आहे ते मिळत नाही. त्याला आपण आपल्या कुलदेवीचं बंधन केलेलं असंही म्हणू शकतो. म्हणून आपली ते बंधन सोडण्यासाठी किंवा ते बंधन आहे ते तोडण्यासाठी आपण ही सेवा आहे ती करायची आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ घेऊन आपण दे देवघरासमोर बसायचा आहे आणि त्याला एक काळं काजळ म्हणजे काळं काजळ बुक्का किंवा तुमच्याकडं काळा कलर किंवा काळं काहीही असू शकतं, काळा काळं ते आहे ते त्याचा एक असा मोठा त्याच्या शेंडीच्या साईडला, नारळाची शेंडी आहे त्या साईडला एक काळा असा मोठा असा गोलाकार एक असा टिळा असा लावायचा आहे आणि तो नारळ आपण घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा आहे तो नारळ उतरवायचा आहे आणि उतरवल्यानंतर तो नारळ आहे तो आपण तिथेच फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर हा नारळ आहे तो आपण निर्मल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. एखाद्या बाहेर म्हणजे निर्मल्याचं ठिकाण आहे तिथे आपण टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय केल्याने हे सर्व दोष आहेत ते निघून जातील आणि आपल्या कुलस्वामिनीचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळेल आणि ती आपलं रक्षण करेल. सर्व संकटातून दूर होण्यासाठी ती आपलं नक्कीच रक्षण करेल. हे जे सर्व उपाय सांगितलेले आहेत हे सर्व ही तुम्ही उपाय केले तरीही चालतील किंवा तुम्हाला यातील कोणताही कोणताही एखादा उपाय जरी करायचा असेल किंवा एक दोन जरी उपाय करायचे असतील तरीही तुम्ही केले तरी चालतील. पण नक्कीच हे या अष्टमीच्या दिवशी हे उपाय आहेत ते करून पहा, कारण खूपच शुभ आणि खूप प्रभावशाली हे उपाय आहेत आणि फलदायी आहेत हे उपाय. आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी खूप असा शुभ दिवस आलेला आहे तिच्या कुमारिका रूपाचं सेवा करण्यासाठी. त्याचबरोबर नवरात्रही चालू आहे, त्यामुळे हा उपाय नक्कीच करावा. खूप प्रभावशाली हा उपाय होईल. श्री स्वामी समर्थ.